हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी अतिशय शुभ मानली जाते. ही तिथी गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता असे म्हणतात. म्हणूनच हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यंदा गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी काही खास उपाय केल्यास समाजामध्ये मानसन्मान वाढेल आणि कामामध्ये प्रगती देखील होईल असे म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे स्नान करून घरातील देवांची पूजा करावी. देवांची पूजा केल्यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. पूजेनंतर सर्वांना प्रसादाचेही वाटप करावे. हा उपाय केल्यास नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरीब आणि गरज असणाऱ्या लोकांना पिवळ्या रंगाचे धान्य, मिठाई किंवा पिवळ्या वस्त्र दान केल्यास जीवनामध्ये आर्थिक लाभ मिळतो असे मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. कुंडलीतील गुरु कमकुवत असेल तर हळद, पिवळ्या रंगाची डाल, बेसन, लाडू, केली, चण्याची डाल, केशर, पितलेचे भांडे यासारख्या गोष्टी दान करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्यास कुंडलीतील ग्रहाची स्थिती मजबूत होण्यास मदत मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.